yawal शहरात आज दिनांक 26 april शुक्रवार रोजी शहरातील आठवडे बाजाराच्या निमित्ताने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वोटर हेल्पलाईन ॲप संदर्भात जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. police ठाण्याच्या समोर मंडप टाकून या ठिकाणी दिवसभर चार टप्प्यात बीएलओंकडून मतदारांना मार्गदर्शन करण्यात आले. दुपारी 1 वाजता या ठिकाणी प्रचंड गर्दी झाली होती व वोटर हेल्पलाईनच्या QR कोडच्या माध्यमातून कशा पद्धतीने मतदारांनी नोंदणीसह पडताळणी करावी याबाबत त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. निवडणूक आयोगाने मतदारांच्या सुविधेसाठी नव्या तंत्रज्ञानाच्या साहाय्याने अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. वोटर हेल्पलाईन ॲपमधून जिथे असाल तिथून मतदान यादीत आपले नाव आपण समाविष्ट करू शकता. त्याचा फायदा हजारो मतदारांना होत आहे. मतदार यादीत नाव शोधण्यासाठी व सदरील वोटर हेल्पलाईन ॲप QR कोडच्या माध्यमातून कसे काम करते याकरिता प्रांताधिकारी देवयानी यादव, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहरातील police ठाण्यासमोर शुक्रवारी शहरातील आठवडे बाजाराचे औचित्य साधत वोटर हेल्पलाईन ॲप संदर्भात जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात सेक्टर अधिकारी RP Ingale, BLO Arshad Khan, BLO Shahbaz Khan, BLO Shaikh Noor Mohammad, BLO Bhushan Vaidya, BLO Azhar Khan यांच्या माध्यमातून नागरिकांना वोटर हेल्पलाईन ॲप व QR कोडद्वारे आपण आपले नाव मतदार यादीत कशा पद्धतीने नोंदवू शकता, तसेच मतदार यादीत आपले भाग क्रमांक आणि अनुक्रमांक आपण कसे शोधू शकतात याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. दिवसभरात अनेक मतदारांच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. तर yawal शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून प्रभारी मुख्याधिकारी महेश वाघमोडे, अभियंता सत्यम पाटील यांच्या वतीने QR code असलेले पोस्टर ठिकठिकाणी लावण्यात आले आहे. मतदार यादीत नाव आहे का हे शोधण्यासाठी, मतदार यादीत आपल्या नावाची खात्री करण्यासाठी QR code Android मोबाईलच्या गुगल लेन्सला जाऊन कॅमेऱ्यात सुरू करून थेट निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आपण नाव शोधू शकतात. काही सेकंदात मतदाराचे नाव, मतदान केंद्र सगळे उपलब्ध होत आहे. तर मतदारांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन यावलच्या तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी केले आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
स्कॅन तुमचं पाहा, स्कॅन स्कॅन करा.